नमस्कार, Aagri kitchen Sushma डाबरेचा हाय हॅलो नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण बनवणार आहोत राणी माशांचा कालवण. आपण पाहू शकता, आपण राणी मासे घेऊन स्वच्छ कापून धुवून घेतले आहेत. आणि आता आपली करवंदांची सीझन आहे. आपण आपल्या माळावरून करवंदाच्या जाळीतून करवंदे काढून आणले आहेत, आपण पाहू शकता. तसेच मी टोमॅटो घेतला आहे, आला घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि लसूण घेतला आहे, आपण पाहू शकता. त्याचबरोबर आपण चवीसाठी मीठ घेतलं आहे. तर चला आता आपण राणी माशांचं कालवण करूया. आपण गॅसवर कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये आपण तीन पली तेल टाकून घेऊया. आपला तेल तापला आहे, तर चला आता आपण लसूण टाकून घेऊया, कढीपत्ता टाकून घेऊया, टोमॅटो टाकून घेऊया, फोडणी मिक्स करून घेऊया. आता आपण फोडणीमध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर आपण तीन चमचे आगरी मसाला घेतला आहे, चवीपुरता हिंग घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, ती टाकून घेऊया. आपला मसालाही आता शिजला आहे, त्यामध्ये आता आपण करवंद टाकून घेऊया.
आपण करवंदांच्या सीझनमध्ये राणी मासे करायला घेतले आहेत. तर चला आता आपण राणी मासेही टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. आपली भाजी व्यवस्थित मिक्स झाली आहे, आपण पाहू शकता. आता आपण दोन चमचे घरगुती वाटण टाकून घेऊया. घरगुती वाटणाची रेसिपी मी आपल्या चॅनलवर टाकली आहे, ती आपण पाहू शकता. आता आपण भाजीवर पाच मिनिटं झाकण देऊन ठेवूया आणि आपले माशांना जरा तेल सुटून देऊया. पाच मिनिटं झाली आहेत, आता आपण झाकण काढून घेऊया. आपल्या भाजीला कसं तेल सुटलं आपण पाहू शकता. भाजी आपण मिक्स करून घेऊया. राणी माशांना भरपूर चव असते, महागही तेवढेच असतात, तर एकदा नक्की करून बघा. कच्ची करवंद टाकल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट अजून छान होईल. तर चला आता आपण भाजीमध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊया. भाजी मिक्स करून घेऊया. भाजी तेलावर तेल सुटण्यासाठी ठेवली की आपल्या भाजीला वैस वास येत नाही, भाजी छान लागते. म्हणून कधीही फोडणी घालता भाजीला पाच मिनटं भाजीवर तेल सुटेपर्यंत झाकण ठेवा. तर आपण आता एक ग्लास पाणी टाकून घेऊया आणि झाकण देऊन ठेवूया. दहा मिनटं भाजी शिजून देऊया.
आपण घावण्याबरोबर खायला आपण राणी माशांच्या कालवणाबरोबर खायला घावणे बनवणार आहोत. त्यासाठी मी भरड जाड पीठ जरासा अर्धी वाटी घेतला आहे. एक वाटी मी तांदळाचा मऊ पीठ घेतला आहे, हा पाहू शकता. आपण दोन्ही पीठ आणि अर्धा चमचा मीठ मिक्स करून घेऊया आणि आपलं पीठ मिक्स करून घेऊया. या पद्धतीने आपण घावण्यांना पीठ मिक्स करायला लावलं आहे, आपण पाहू शकता. हा पीठ असा मिक्स करून घ्या, त्यामुळे आपले घावणे मस्त होतील. आता आपण पाणी टाकून घेऊया आणि पीठ पातळ करून घेऊया. पीठ घावणे काढायला रेडी झाला आहे, आपण पाहू शकता मस्त पातळ झाला आहे. तर आता आपण याचे घावणे काढून घेऊया. या पद्धतीने आपण पीठ करून घेतलं आहे, पाहू शकता. आपला तवा तापला आहे, आपण ब्रशच्या सहाय्याने तव्याला तेल लावून घेऊया आणि आपले घावणे काढायला सुरुवात करूया. या पद्धतीने आपण घावना काढून घेऊया. आपला घावना काढून झाला आहे. तर चला आता आपण घावण्यावर झाकण देऊन ठेवूया. आपण राणी मासे शिजायला ठेवून दहा मिनिटं झाली आहेत, पण झाकण काढून घेऊया. राणी मासे चेक करून घेऊया. आपले राणी मासे शिजत आले आहेत. तर चला आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
तर रेडी आहे आपले राणी माशांचा कालवण. आपण पाहू शकता आपले राणी मासे चांगले शिजले आहेत, करवंदही शिजले आहेत. अजून आपण दोन मिनटं भाजीवर झाकण देऊन ठेवूया. आपण घावण्यावरचं झाकण काढून घेऊया. घावना पलटी करून घेऊया आपण. आपला घावना बघा कसा तवा सोडत आहे. आपण अर्धा भरड म्हणजे जाडसर पीठ घेतला आहे आणि अर्धा पीठ आपण मऊ घेतला आहे, त्याच्यामुळे आपले घावणे पटापट निघतात. आपण पाहू शकता कशी जाली आली. आपण घावना आता आपल्या टोपलीत काढून घेऊया आणि दुसरा घावना टाकून घेऊया. तर बघा कुठेही घावना आपला चिकटत नाही. पुन्हा आपण तव्याला तेल लावून घेऊया आणि पुन्हा एक घावना आपण सोडून घेऊया. तर चला आता आपण घावण्याला झाकण देऊन ठेवूया आणि याच पद्धतीने आपले सगळे घावणे काढून घेऊया. आपली दोन मिनटं झाली आहेत. आपण भाजीवरचं झाकण काढून घेऊया. आपण पाहू शकता राणी माशांनी तेल सोडलं आहे, आपली भाजी शिजली आहे. आपली भाजी एकदम टेस्टी होईल कारण आपण करवंद टाकली आहेत. आपण सीझनप्रमाणे राणी माशांचा कालवण केला आहे. तर चला आता आपण भाजी सर्व करून घेऊया.
रेडी आहे आपल्या राणी माशांचा कालवण, करवंद टाकून केलेला. तो कोणाकोणाला राणी मासे आवडतात? तर चला आता आपण गावण्याबरोबर राणी माशांचं कालवण सर्व करून घेऊया. आपला हाही गावना झाला आहे, आपण पलटी मारून घेऊया. पहा कसा जालीदार गावना झाला आहे. कोकणवाले म्हणतात आमचे घावणे आमचे घावणे आमचा नाश्ता. तर मला एवढं म्हणायचं आहे का मुंबई ही कोकणातच आहे. मुंबईत आहे समुद्रकिनारा आहे, नदी आहे, डोंगर आहेत, सर्व आहे. आम्हीही घावणे करतो, पण एवढाच फरक आहे की आम्ही भाजी माशांच्या बरोबर घावणे खातो. तर चला आता आपण घावण्याबरोबर राणी मासे सर्व करून घेऊया. तर चला घावण्याबरोबर आपण राणी मासे करवंदाचं कालवण केलं आहे जेवायला. चला कोकणवाल्यांनो, मुंबईवाल्यांनो, रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.